रामपूर व नैताळे गावावर ढगफुटीचा कहर. निफाड तालुक्यातील रामपूर गावात ढगफुटी झाल्याने गावात सर्वत्र पाणीच पाणी झाले आहे. या ढगफुटी सदृश्य पावसामुळे रस्त्यावर वाहन चालविण्यास अडथळा निर्माण होत आहे. आधी जोरदार पाऊस व वादळामुळे अनेक ठिकाणी रस्त्यावर झाडे कोसळली आहे. त्यामुळे काही ठिकाणी रस्ता बंद झाला असून नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. आहे रामपूर, नैताळे या भागात या पावसामुळे द्राक्ष बागाचे तसेच साठवलेले कांदे चाळ यामध्ये देखील पाणी घुसल्याने शेतकरी हवालदिल झाला आहे. यामध्ये शेतकऱ्यांचे देखील मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याचे समजते आहे. काही शेतकऱ्यांच्या उन्हाळी मका तसेच नैताळे येथील हॉटेल गोकुळ जवळ रस्त्याच्या डिव्हायडरवर जोराचा पाऊस असल्याने अंदाज न आल्याने एका मालवाहतूक ट्रक डिव्हायडरवर जाऊन आदळला आहे. सुदैवाने कुठलीही जीवितहानी झाली नाही. तरी नागरिकांनी जोराच्या पावसात व वादळात वाहने चालविताना खबरदारी घ्यावी, जेणेकरून कुठलाही अपघात होणार नाही. प्रतिनिधी खंडू कोटकर, निफाड.